T twenty world cup दोन हजार सव्वीसचे ग्रुप ठरले. भारताच्या गटात कोणकोणते संघ, भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना किती तारखेला होणार, हे सर्व आता निश्चित झालेलं आहे. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये T twenty world cup खेळला जाणार आहे. T twenty world cup दोन हजार सव्वीससाठीच्या ग्रुपची आता रूपरेषा जवळपास अंतिम झालेली आहे. या स्पर्धेत एकूण वीस संघ सहभाग घेणार आहेत. एका ग्रुपमध्ये पाच संघ अशा चार ग्रुपमध्ये या संघाची विभागणी करण्यात येणार आहे. T twenty world cup दोन हजार सव्वीस हा भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे. सात फेब्रुवारीला या टी ट्वेंटी वर्ल्ड कपची सुरुवात होणार असून आठ मार्चला फायनल सामना खेळला जाणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा आठ फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर फायनल सामना नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाऊ शकतो. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान एकाच गटामध्ये आहेत आणि भारत आणि पाकिस्तान यांचा सामना पंधरा फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर आपण पाहूया कोणत्या गटामध्ये कोणते संघ आहेत. तर ग्रुप एक, पहिल्या गटामध्ये भारत, पाकिस्तान, अमेरिका, नमिबिया, नेदरलँड या संघांचा समावेश असणार आहे. तर ग्रुप दोनमध्ये ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, झिम्बाब्वे, आयर्लंड आणि ओमान या देशांचा समावेश असणार आहे. ग्रुप तीनमध्ये England, West Indies, Italy, Bangladesh, Nepal या संघांचा सहभाग असणार आहे. आणि ग्रुप चारमध्ये दक्षिण Africa, New Zealand, Afghanistan, U A E आणि कॅनडा हे संघ असणार आहेत. तर भारताचे वेळापत्रकही जाहीर झालेले आहे. तर भारताचा पहिला सामना भारत विरुद्ध यू ए ई हा आठ फेब्रुवारीला अहमदाबादच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. भारताचा दुसरा सामना बारा फेब्रुवारीला भारत विरुद्ध नमिबिया दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. पंधरा फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर अठरा फेब्रुवारीला भारत विरुद्ध नेदरलँड मुंबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हे सामने झाल्यानंतर सुपर एटचे सामने होणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम वर्ल्ड कप डिफेंड करू शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.